महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
भारतातील जातीव्यवस्था ही शिडी नसलेल्या मजल्यांसारखी आहे. या इमारतीच्या मजल्यांमध्ये खालच्या थरातला माणूस कितीही पात्र असला तरी तो वरती जाऊच शकत नाही आणि वरच्या थरातला माणूस कितीही अक्षम असला तरी तो खाली येऊ शकत नाही, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे. आपली उन्नती साधण्यासाठी शिक्षण हाच मार्ग आहे असंही बाबासाहेब म्हणायचे. परिघा बाहेरच्या आणि हजारो वर्ष शोषण झालेल्या समाजाने बाबासाहेबांची ही शिकवण प्रमाण मानली आणि स्वाभिमानी सन्मानाचं आयुष्य मिळवण्यासाठी शिक्षणाचा मार्ग धरला. आज समाजातल्या वंचित घटकांनी शिक्षणाच्या जोरावर सन्मानाची पदं मिळवली खरी, पण आजही व्यवस्था त्यांचं शोषण करण्याचा आपला हक्कच आहे अशाच मानसिकतेत आहे. आजची ही गोष्ट तेच सांगणारी आहे. या व्यवस्थेत शोषण करणाऱ्यांचं कौतुक होत असेल, त्यांना सन्मान मिळणार असेल तर आपण कुठल्या भारतात राहतो हे एकदा तपासून पाहायला हवं. नमस्कार, मी अश्विता इंगळे आणि आपण पाहताय Maharashtra Dinman. हरियाणातील पलवल नावाच्या एका छोट्या गावात वाढलेल्या त्या दोघींची ही गोष्ट ही गोष्ट तुमच्या मनाच्या संवेदनशील कोपऱ्यांना हादरवून टाकेल. एका निम्नवर्णीय पण अभिमानी दलित कुटुंबातून आलेल्या त्या दोघींनी जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर यश मिळवलं. एका मोठ्या कौटुंबिक आणि सामाजिक संघर्षानंतर मे दोन हजार एकवीस मध्ये तिने हरियाणातल्या jajjhar इथल्या राष्ट्रीय कर्करोग संस्था अर्थात एन सी I AIIMS मध्ये फार्मासिस्ट म्हणून काम करण्यास सुरुवात केली. तिचं संघर्षाचं कारण ठरलं तिच्या कामाच्या ठिकाणी झालेला लैंगिक छळ आणि अन्याय. स्वाभिमानाने शिक्षण घेऊन यश मिळवलेल्या तिचं आयुष्य पुन्हा एकदा अंधकारमय झालं. त्यानंतर न्यायासाठीचा तिचा संघर्ष सुरू झाला, जो इतक्या वर्षानंतरही आजही सुरूच आहे. या प्रकरणाच्या चौकशीसाठी नेमलेल्या अंतर्गत तक्रार समितीने आरोपींच्या कृतींची पुष्टी केली. समितीला आरोपींचं वर्तन अनैतिक आणि अनुचित असल्याचं आढळलं. तपासात असं दिसून आलं की आरोपीने पीडितेला तक्रार मागे घेण्यासाठी लाच देण्याचा प्रयत्नही केला होता. चीड आणणारा प्रकार म्हणजे ज्याच्या मुसक्या आवळून जेलमध्ये पाठवायला हवं त्याला गेल्या जूनमध्ये बढती देण्यात आली. परिस्थिती अशी आहे की AIIMSने या संदर्भात राष्ट्रीय महिला आयोग आणि आरोग्य मंत्रालयाच्या पत्रांनाही उत्तर दिलेलं नाही. थोडक्यात महिलेवर झालेल्या अन्यायाबद्दल AIIMSला काहीच वाटत नाही किंवा माजोरडेपणाने त्यांनी या प्रकरणाला गांभीर्यानं घेतलंही नाही. आरोपी विरुद्ध कारवाई करायचं सोडून त्याला बढती देण्याची नीच मानसिकता असणारी व्यवस्था निष्पापांचे बळी घेताना दिसते, तेव्हा अशा प्रवृत्तीला ठेचण्यासाठी आवाज उठवणं किती गरजेचं असतं त्याची खात्री पटते. ही घटना कशी घडली ते पाहूया. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी राष्ट्रीय कर्करोग संस्था AIIMSच्या दोन महिला कर्मचाऱ्यांनी, सुमन ही फार्मासिस्ट आणि हिमानी डेटा एंट्री ऑपरेटर, यांनी स्टोअर्स अधिकारी manohar arya यांच्या विरुद्ध लैंगिक छळाच्या दोन तक्रारी एनसीआयच्या सहाय्यक सार्वजनिक आरोग्य प्रशासक डॉक्टर शीतल सिंग यांच्याकडे दाखल केल्या. दोन्ही तक्रारदार एनसीआयच्या स्टोअर्स विभागात काम करत होत्या. अर्थात manohar arya यांनी या तक्रारी खोट्या असल्याचं सांगितलं.
तीस सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी तक्रार कामाच्या ठिकाणी महिलांच्या लैंगिक छळासंदर्भातील अंतर्गत तक्रार समिती AIIMS दिल्ली आणि एन सी I एम्सच्या वैद्यकीय अधीक्षकांकडे पाठवण्यात आली आणि या प्रकरणाची चौकशी सुरू झाली. आठ ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी AIIMS दिल्ली येथे समितीची बैठक झाली, ज्यामध्ये तक्रारदार आणि आरोपींना बोलावण्यात आलं. या बैठकीचं अध्यक्षपद प्राध्यापक डॉक्टर नीना खन्ना यांच्याकडे होतं. AIIMS दिल्लीला असं वाटलं की एनसीआय दिल्लीपासून थोडं दूर असल्यानं तपासणीसाठी वारंवार दिल्लीत येणं कठीण आहे. यावर उपाय म्हणून चार जानेवारी दोन हजार बावीस रोजी प्रोफेसर रितू गुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली एनसीआय jajjhar येथे, म्हणजे जिथे हे प्रकरण घडलं तिथेच अंतर्गत तक्रार समिती स्थापन करण्यात आली. सतरा फेब्रुवारी रोजी समितीसमोर पाच साक्षीदार हजर झाले. त्यामध्ये निहाल नावाचा फार्मासिस्ट, एम टी एस म्हणून काम करणारा नवीन राठी, डेटा एंट्री ऑपरेटर म्हणून काम करणारी एक महिला धरमसिंग मीना, स्टोअर कीपर आणि दुसरी एक डेटा एंट्री ऑपरेटर महिला यांच्या साक्षी घेण्यात आल्या. फार्मासिस्ट निहाल याने सांगितल्याप्रमाणे एकदा त्याने सुमनला रडताना पाहिलं. तिने कारण विचारलं तेव्हा कळलं की मनोहर आर्यने तिचा हात धरला होता. मनोहर आर्य यांनी दावा केल्याप्रमाणे मेडिकल स्टोअरमध्ये कोणतीही अनियमितता नव्हतीच मुळी नाही. म्हणजे तक्रार दाखल केल्यानंतर आरोपी मनोहर आर्यने जो उलट आरोप केला होता तो खोटा होता असं निहाल आणि धरम मीना या दोन साक्षीदारांनी सांगितलं. साक्ष दिलेली एक महिला म्हणाली की मनोहर महिला कर्मचाऱ्यांना त्यांच्या कार्यालयात एकटे येण्यास सांगत असे. तिने असंही सांगितलं की तिने मनोहरला स्पष्टपणे सांगितलं होतं की ती एकटी त्याच्या ऑफिसमध्ये येणार नाही, तर तिच्या इतर सहकाऱ्यांसोबत ती येईल. साक्ष देणाऱ्या महिलेनं समितीला दिलेल्या साक्षीत असंही सांगितलं की मनोहर आर्य तिला एकटे त्याच्या ऑफिसमध्ये बोलावून चहा देत असे. एकदा त्याने तिला एका रेस्टॉरंटमध्ये घेऊन जाण्याची ऑफरही दिली. थोडक्यात मनोहर आर्य याचे घाणेरडे उद्देश काम करणाऱ्या सर्वच महिलांना ठाऊक होते. अकरा मे दोन हजार बावीस रोजी झालेल्या बैठकीत समितीने साक्ष दिलेल्या सर्व महिलांना पुन्हा बोलावलं. यावेळी एका महिलेनं सांगितलं की तिने तिचा खटला मागे घेतलाय. मनोहर आर्य यांना दिल्लीतील AIIMS येथे हलवण्यात आलं आहे आणि त्यांनी अनेक वेळा तिची माफी मागितली, त्यामुळे ती या प्रकरणाचा पुढे पाठपुरावा करू इच्छित नाही. त्यांनी सांगितलं की तिच्या आणि मनोहर आर्य यांच्यातील गैरसमज चर्चेतून दूर झालाय. एवढंच नाही तर हिमानीच्या वडिलांनी jajjhar पोलिसांकडून केलेली तक्रारही मागं घेतली. दरम्यान ती महिला जिनं सुरुवातीला तक्रार केली तिची लढाई ती अजूनही लढतच राहील. बावीस जुलै दोन हजार बावीस रोजी झालेल्या समितीच्या बैठकीत त्या लढाऊ महिलेच्या पालकांनी असं निवेदन दिलं की मनोहर आर्यने त्याच्या कुटुंबाला लाच देण्याचा प्रयत्न केला होता आणि गावातील काही लोकांद्वारे त्यांच्याशी संपर्क साधला होता.
पीडितेच्या पालकांनी असंही सांगितलं की गावातील दोन रहिवासी बाबूलाल आणि बंटी यांनी पीडितेच्या आईला मनोहर आर्यकडून पैसे घेऊन केस मागे घेण्यास सांगितलं होतं. स्थानिक पोलीस कर्मचारी भजनलाल देखील पीडितेच्या घरी गेला आणि मनोहरकडून पैसे घेऊन केस मागे घेण्यास सांगितलं. म्हणजे इथेच पोलिसांनी माती खाल्लीच. अखेर सतरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी एनसीआयएम समितीने सुमनची तक्रार गंभीर स्वरूपाची असल्याचा निष्कर्ष मांडला. समितीने आपल्या अहवालात पहिल्याच पानावर असं स्पष्टपणे म्हटलंय की मनोहर आर्य अनेकदा महिला कर्मचाऱ्यांवर एकटीलाच त्याच्या कार्यालयात बोलावत असे. मनोहर आर्य महिला कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक आयुष्यात अनावश्यकपणे हस्तक्षेप करायचा, जे त्याच्या व्यावसायिक भूमिकेच्या पलीकडे होतं. मनोहर आर्य यांनी आरोप केला होता की सुमन यांनी केलेली तक्रार औषधांच्या साठ्यातील अनियमिततेमुळे झाली होती, परंतु त्यांनी यासाठी कोणतेही पुरावे सादर केले नाहीत. थोडक्यात समितीने दिलेल्या अहवालात पहिल्याच पानावर मनोहर आर्य यांच्या कृत्यावर समितीने शिक्कामोर्तब केल्याचं दिसतं. समितीच्या सर्व सदस्यांनी एकमताने असा निष्कर्ष काढला की मनोहर आर्य यांचं वर्तन पूर्णपणे अव्यावसायिक होतं आणि अधिकारी म्हणून त्यांच्या वर्तनाशी ते अजिबात सुसंगत नव्हते. समितीने आवश्यक कारवाईसाठी आपला अहवाल सक्षम अधिकाऱ्यांकडे पाठवला होता. कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ अर्थात प्रतिबंध मनाई आणि निवारण कायदा दोन हजार तेराच्या कलम तेरा चार नुसार नियोक्त्याने तक्रार समितीच्या शिफारशीवर साठ दिवसांच्या आत कारवाई करणं आवश्यक आहे. पण आतापर्यंत मनोहर आर्य यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. ही अन्याय करणाऱ्या त्या नराधम मनोहर आर्यची पाठराखणच म्हणता येईल. व्यवस्था बऱ्याचदा अशी पाठराखण करत असते. समितीचा अहवाल समोर आल्यानंतर पीडितेच्या वडिलांनी पंतप्रधान आणि राष्ट्रपती तसेच aiims संचालक, आरोग्य मंत्रालय, राष्ट्रीय महिला आयोग आणि कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि निवृत्ती वेतन मंत्रालयाला पत्रे लिहून न्यायाची मागणी केली आहे. खरं तर अहवाल आल्यानंतरही न्यायाची मागणी करावी लागत असेल तर हा कुठला भारत आहे असाही प्रश्न उरतो. बावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी राष्ट्रीय महिला आयोगाने aiims संचालकांना पत्र लिहून या प्रकरणाची चौकशी करावी आणि कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ कायदा दोन हजार तेराच्या नियमानुसार योग्य ती कारवाई करावी आणि या प्रकरणात केलेल्या कारवाईची माहिती पंधरा दिवसांच्या आत आयोगाला द्यावी. AIIMSने अद्याप कोणतंही उत्तर पाठवलेलं नाही. मुजोरपणा म्हणावा तो याला. पीडितेच्या वडिलांनी AIIMSच्या संचालकांना तीन पत्रेही लिहिली आहेत. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी लिहिलेल्या त्यांच्या शेवटच्या पत्रात ते लिहितात, मी तुम्हाला हे पत्र अत्यंत चिंतेनं लिहित आहे, जे माझ्या मुलीच्या सुरक्षिततेशी संबंधित आहे. माझी मुलगी jajjhar येथील AIIMSमध्ये कंत्राटी कर्मचारी आहे. माझ्या आधीच्या पत्रानंतर म्हणजेच बावीस जुलै दोन हजार तेवीस आणि चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस अद्याप दोषी कारवाई मनोहर आर्य यांच्यावर कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. हे अत्यंत निराशाजनक आहे.
पीडितेच्या वडिलांनी चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी आरोग्य मंत्रालयाला पत्र लिहिलं होतं की मनोहर आर्य प्रशासनाकडून अनावश्यक फायदा मिळवण्यात यशस्वी झालाय, हे जाणून खूप दुःख झालंय. आमच्या माहितीत आलं आहे की मनोहर आर्य हा एक सवयीचा गुन्हेगार आहे, ज्याने यापूर्वी कामाच्या ठिकाणी इतर मुलींना त्रास दिलाय. मनोहर आर्यने माझ्या मुलीवर दबाव आणला आणि जर तिने केस मागे घेतली नाही तर तिला गंभीर परिणाम भोगावे लागतील अशी धमकीही दिली आहे. सहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी मंत्रालयाने एम्सच्या संचालकांना पत्र लिहून या प्रकरणाची चौकशी करून अहवाल पाठवण्यास सांगितलं, पण संचालकाने काहीच पत्र पाठवलं नाही. मंत्रालयाने अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुसरं पत्र पाठवलं, परंतु त्यालाही संचालकांनी उत्तर दिलं नाही. मंत्रालयाने तिसरं आणि शेवटचं पत्र एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पाठवलं होतं, ज्यामध्ये मागील पत्रांची आठवण करून देण्यात आली होती आणि कृपया या प्रकरणाला प्राधान्य द्या असं म्हटलं होतं. मंत्रालयाचे शेवटचे पत्र, ज्यामध्ये मागील दोन पत्रांचा देखील उल्लेख आहे. एक वर्ष उलटूनही एम्सचे संचालक गप्प आहेत. थोडक्यात याचा आम्हाला काहीही फरक पडत नाही असंच कदाचित त्या निगरगट्ट संचालकांना वाटत असावं. आश्चर्य म्हणजे मंत्रालयाच्या शेवटच्या पत्रानंतर काही महिन्यांनी एम्सने मनोहर आर्य यांना बढती दिली. यासाठी बावीस जून दोन हजार चोवीस रोजी झालेल्या पदोन्नती समितीच्या बैठकीत आर्य या aiims रुग्णालयात वरिष्ठ स्टोअर ऑफिसर म्हणून पदोन्नती देण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयाचा कार्यालयीन आदेश ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये जारी करण्यात आला होता, परंतु तो ज्येष्ठता पदोन्नती समितीच्या बैठकीच्या वेळेपासून लागू झाला. aiims मंत्रालयाच्या पत्रांकडे दुर्लक्ष करते, एक नव्हे तर तीन तीन पत्र पाठवून दुर्लक्ष करते. ज्याच्या विरोधात चौकशी समितीने आरोप सिद्ध केलेत अशा मनोहर आर्यला बढती देते. हे इथल्या व्यवस्थेच्या नीच मानसिकतेची ओळख आहे. आपल्या मुलीला न्याय मिळावा यासाठी हे दलित कुटुंब न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. वडील एकेकाळी दलित मुद्द्यांवर स्थानिक वृत्तपत्र काढायचे, आता ते एक सामाजिक कार्यकर्ते आणि माहिती अधिकार कार्यकर्ते आहेत. तर पीडितेची आई एक छोटंसं दुकान चालवते. आजही आपल्या देशात न्यायासाठी असा संघर्ष करावा लागत असेल तर महासत्तेची दिवास्वप्न पाहणाऱ्यांनी वास्तव समजून घ्यावं. शिक्षणासाठी, नोकरीसाठी घराबाहेर पडणाऱ्या महिला, तरुणी नराधमांच्या वकवकलेल्या नजरांना, कृत्यांना बळी पडतायत आणि इथली व्यवस्था त्यांना बढत्या देत सुटली तर ब्रिटिश भारतीयांना रानटी असं म्हणायचे ते आपण सिद्ध करतोय असंच चित्र दिसेल. समाजातल्या वंचित थरातल्या महिला आपल्या शोषणाला बळी पडण्यासाठीच आहेत असा समज असणाऱ्या सरंजामी मानसिकतेवर कायद्याचा आधार घेऊन तुटूनच पडायला हवं. जिने हे धाडस दाखवलं आणि आवाज उठवला त्या महिलेला सलाम. धन्यवाद.